काळ्या नभाचा.
दादा, ते भैया गायकवाड आले.
कोण रे?
ते रील स्टार भैया गायकवाड.
अरे, आपला भाऊ येतो एवढ्या लांब कस काय आज? अरे भैया, एवढ्या लांब कस काय?
काय झालं का? अहो, हे पोरं म्हणायला लागले राव, तुम्ही ऑफर लावली चांगली आहे काय आपला भाऊ मोठा.
नमस्कार शेठ. हा का? ऑफर एवढेपर्यंत आली. हो मग.
अहो, मी कुठं राहतो तुम्हाला माहिती आहे ना, एवढं लांब आली ऑफर. तुम्ही काय दोन शर्टावर एक शर्ट फ्री लावून राहिले कोणता पण.
बरोबर आहे, खरं ऐकलेलं आहे.
कुठंच नाही राहू हे असं.
आपल्या इथं आहे ना रॉयल मध्ये.
मग चला दाखव राव मग.
आता हे बघा, या शर्टामधला कोणतेही दोन शर्ट घेतले ना पाहिजे शेठ, तर त्याच्यावर एक कोणताही शर्ट फ्री.
काय बात करता?
हा, कोणत्याही दोन अरमानी घेतल्यावर त्याच्यावर एक अरमानी फ्री.
काय बात करता?
तुम्ही कोणत्याही दोन वस्तू घेतल्या त्याच्यावर एक फ्री.
काय
आणि ही ऑफर अख्खी आपल्या महाराष्ट्रासाठी आहे. कशी वाटते ऑफर तुम्हाला?
ऑफर एक नंबर. व्हिडिओ आल्यावर सांगू का?
हा, नक्की.
तर मित्रांनो, मी तुमच्या सगळ्यांचा लाडका भैयाशेठ गायकवाड, the king maker ग्रुपचा अध्यक्ष. तर मित्रांनो, विषय आज झाला की आपल्याला डायरेक्ट येवल्यापर्यंत खबर आली की भाऊ आपल्या रॉयल मेन्स वेअरला मेन शाखेला आणि कोणत्या.